वळूया पुढल्या बातमीकडे. नेरुळ उरण लोकल सेवा ठप्प झाली आहे. बेलापूरमधील रेती बंदरजवळ लोकल बंद पडली. तांत्रिक बिघाड झाल्याचं कळतंय. प्रवाशांचे हाल सुरू आहे. आताची ही संपूर्ण वेळ जी आहे ती प्रवाशांचे घरी परतण्याची वेळ असते. नागरिक या वेळेमध्ये मोठ्या संख्येनं प्रवास करत असतात, मात्र याच वेळेमध्ये अशा पद्धतीनं घटना घडल्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. ही बातमी आपल्यासमोर येते. तांत्रिक बिघाड झालाय. आपण या, या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. कविता, तांत्रिक बिघाडामुळे ही लोकल ठप्प झाल्याचं कळतंय, अधिक काय माहिती आहे?
नक्कीच नेरुळ ते उरण लोकल सेवा जी आहे ती ठप्प झालेली आपल्याला पाहायला मिळते. बेलापूर येथील रेती बंदर जवळ ही लोकल जी आहे ती बंद पडली होती आणि ब्रिजवरच लोकल बंद पडल्यामुळे जे आहे ते प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. सायंकाळी सहा वाजल्यापासून जी आहे ही रेल्वे जी आहे त्या रेती बंदर येथे बंद पडलेली आपल्याला पाहायला मिळते आणि रेल्वे ट्रॅकमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे लोकल बंद झालेली आहे. त्यामुळे कामावरून घरी निघालेल्या चाकरमान्यांना याचा नाहक त्रास जो आहे तो भोगावा लागताना आपल्याला पाहायला मिळतोय. प्रशांत सर.
जी, अधिक या संपूर्ण प्र-, जे आता रेल्वे प्रशासन असेल किंवा प्रवासी असतील या सं-, यांच्याकडे काही आपलं बोलणं झालंय का? कारण अगदी, अ, संध्याकाळच्या वेळेतच हा, ही सगळी घटना घडलेली आहे.
नक्कीच रेल्वे रेल्वेचे जे प्रवासी आहेत यांना जो आहे तो नाहक त्रास सहन करावा लागतोय. मात्र रेल्वे प्रशासना प्रशासनाशी बोलणं झालं त्यावेळेस त्यांनी जे आहे लवकरात लवकर रेल्वे सेवा पुन्हा सुरळीत करणार असल्याचं आश्वासन जे आहे ते दिलेलं आपल्याला पाहायला भेटतंय.
जी नक्कीच कविता, धन्यवाद आपण दिलेल्या विस्तृत माहिती करता.
प्रशांत सर.